जुन्या माणसांना माहित आहे. तर अशी परिस्थिती आपल्या तालुक्याची आजपर्यंत होती. आज ही प्रादेशिक योजना झाल्या, पिण्याचं पाण्याचं झालं, गुंजेगावरून आपण बंधाऱ्यातून पाईप आणले, विहिरीला आपण पाणी विहिरीचं काढलं, परंतु उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपल्या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी त्रास हा कायमचा होता. शेतीला पाण्याचा तर खूप लांबचा आहे. मग मतदान आलं का प्रत्येक राज्यकर्त्यांनी यायचं, आपल्या भावनेशी खेळायचं, तुम्हाला म्हणायचं पाणी देतो, लगेच आणतो, असं आणतो, तसं आणतो, आणि बऱ्याचशा योजना सुद्धा काल्पनिक योजना या त्यावेळेला तयार झाल्या. आता कुठल्या योजना कोणाच्या आहेत म्हणलं का कोणाचं नाव सांगायची गरज नाही. तेल दोंडा, चाळीस दोंडा, दोंडा नाला, गद्या गाडव ही योजना कोणाची म्हणलं मला सांगायची गरज नाही. त्याच्यावरती काही वर्ष गेली, चांगलं चांगलं गोड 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 बोलल्यामुळे लोकांना वाटलं अरे बाबा आता काय तर पाणी येईल, या टर्मला तरी येईल, या टर्मला तरी येईल, या याला तरी येईल, परंतु वीस पंचवीस वर्षात पाण्याचं काही नाव नाही. मग त्याच्यानंतर पाणी देतो पाणी देतो म्हणून शेतीला पाणी देणार यासाठी परत आलं राज्यपालाचा फोटो आणि टोकनाचं पत्र. टोकन म्हणजे काय आहे मला त्या योजना, मी आता एवढी योजना मंजूर करून आणली पण त्याच्यात टोकन काय असतंय ते मला अजूनपर्यंत काय कळलं. आता काम जवळपास वर्षभरात पूर्ण होईल, पण त्याला टोकन कुठं असतं हे काय कळलं नाही मला. त्यावेळेला लोकांना सांगितलं गेलं, राज्यपालाचा फोटो दाखवला आणि टोकन आलं, टोकन आलं, टोकन आलं. आपल्या लोकांना एवढं भारी वाटलं, एवढं भारी वाटलं, गडी लय निवार बोललाय म्हणजे आता, आणि गडी निवार बोलल्यामुळं आता शंभर टक्के पाणी येणार. मागच्यांनी फसवलं आपल्याला, हे काय तर करणार बाबा, म्हणून आपण त्याच्यावरती विश्वास ठेवला. आणि त्या गोष्टीवरती विश्वास ठेवल्यानंतर त्या ठिकाणी इलेक्शन सहा महिन्यावरती होतं. विठ्ठल कारखान्याची कर्मचारी आली, माळ रानावर फक्की मारली. आठवतंय का नाही? काय आठवतच नाही का? फक्की मारली. हे म्हणले आता काय तू काय सांगतोय रे, चौकात भांडा लागली लोक, तू काय सांगतोय रे म्हणले, फक्की मारली, लाईन आउट झालंय, आता काम चालू करायचं आहे. हे इलेक्शन मध्येच होईल ना तर इलेक्शन झाल्यावर तर होईल. मग इलेक्शन झालं. इलेक्शन झाल्यानंतर पाऊस पडला, पाऊस पडल्यावर फक्की गेली वाहून.
ते बी गेला वाहून.
त्या गड्यांची सगळ्यांची राजकारणाची पोळी भाजली. प्रत्येक निवडणुका या पाण्यावरती. सोपल साहेबांचं भाषण कधी ऐकलंय का? सोपल साहेबांचं ऐकलंय का नाही? पहिल्या टर्मला काय करायचं, दुसऱ्या टर्मला काय करायचं, अशाच पाच सहा टर्म काढायच्या.
हा, ते तसंच झालं. त्याच्यावर तीन चार मागच्या चार पाच ही सगळ्या घेतल्या. परंतु ह्या सगळ्या घेताना आपल्याला आपली दिशाभूल कशा पद्धतीनं झाली? आपण गावामध्ये गट तटावर आहे, आपल्यामध्ये आतापर्यंत द्वेष निर्माण केला. ती गट एकीकड तर ही गट एकीकड, तू गेला तर तू जा, ही येतोय, ही आला तर ती, ती गेला तर ती येतोय. ही असे गट तट या तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये पाडले गेले आणि आपल्या मनामध्ये द्वेष निर्माण केला, खोटा नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केला आणि खोटा नरेटिव्ह सेट करून त्या पाण्याच्या योजनेला त्या ठिकाणी बगल देऊन फक्त पाणी कागदावर राहिलं आणि कागदावर त्याच्या मंजुऱ्या घेतल्यात येणार आहेत अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी लोकांपुढे दाखवलं. परंतु बंधूंनो, मी तुम्हाला कधी खोटं बोललो नाही, मी कधी त्याचा गवगवा केला नाही. या पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या शब्दावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला. मला पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही मतरूपी आशीर्वाद दिला आणि मला मतरूपी आशीर्वाद देऊन मला मुंबईच्या विधानभवनामध्ये तुम्ही मला पाठवलं. या मायबाप जनतेने मला पाठवल्यानंतर त्या ठिकाणी त्या विधानभवनामध्ये मी त्या विधानभवनाचे असणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य, त्या विधानभवनामध्ये असणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्या विधानभवनाचे अध्यक्ष यांना त्या ठिकाणी मी साथ गाठली की अध्यक्ष महोदय, या दुष्काळात जरी आम्ही जन्मलो असलो तरी दुष्काळात आम्हाला मरू देऊ नका. ही ज्या वेळेला भावनिक साथ ज्या वेळेला अध्यक्ष महोदयांना गाठली त्यावेळेला देवाभाऊ ताडकरांना उठून उभा राहिले आणि देवाभाऊंनी सांगितलं की या योजनेची आठ दिवसात फाईल मंजूर केली जाईल, फाईल मंजूर करून याला तात्काळ निधी दिला जाईल, तात्काळ निधी देऊन त्या ठिकाणी योजना चालू केली जाईल. परंतु बंधूंनो, त्या योजनेला एवढ्या मोठ्या अडचणी होत्या, एवढ्या त्रुटी होत्या. प्रत्येक टेबल ना टेबल मी फिरत होतो. प्रत्येक टेबलला गेल्यानंतर तिथला अधिकारी सांगायचा, त्या खात्याचा सचिव सांगायचा की दादा ही फाईल होणं अशक्य आहे, ही नियमामध्ये बसत नाही. परंतु आपल्या मागे देवाभाऊ खंबीरपणे होते आणि खंबीर दादा काय झालं?
लय बोलू नका तुम्ही. काय तुम्ही बोलाय जनतेलाच माहित आहे तुम्ही काय करता.
हाय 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 त्या त्या ठिकाणी थांबा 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 त्या ठिकाणी साथ घातल्यानंतर देवाभाऊनी प्रत्येक टेबलला टेबल मी फिरत असताना त्या ठिकाणी प्रत्येक जण म्हणायचा की याच्यामध्ये या त्रुटी आहेत, याच्यामध्ये नियमात बसत नाही. परंतु देवाभाऊनी त्या त्रुटी काढल्या, वेळ पडली, महाराष्ट्र राज्याच्या नियमामध्ये बदल केला. परंतु आपल्या mangalwedha चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेमध्ये कुठलीही बाधा येऊ दिली नाही. वाडासारखं त्यांनी आपल्या या योजनेच्या पाठीमागे उभारले. त्यांनी उभारून त्या ठिकाणी या योजनेला मंजुरी दिली नाही. या योजनेसाठी सातशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले गेले. नुसते सातशे कोटी रुपये देऊन तेवढ्यावर थांबले नाही, या योजना तीन टप्प्यामधली योजना आहे. दोन टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आपण योजना त्या योजनेचं काम चालू आहे. तिसऱ्या टप्प्याचं योजनेचं सुद्धा काम काही दिवसामध्ये आपण चालू करू आणि या मतदारसंघातील या माळ रानावर येणाऱ्या वर्षभराच्या आत त्या ठिकाणी या माळ रानाला हिरवा शालू घातल्याशिवाय हा समाधान आवताडे शांत बसणार नाही. बंधू,
दादा, हो दादा, देवळापासून काय काय असं गुडघेवड्या पाणी रोड
आज बसा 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 बसा, त्यांना जरा पलीकडे घ्या जाते.
विचार.
एक एक होऊ द्या, एक एक झाल्यावर मग तुमचं सांगा. तर या योजनेला सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला विरोधकांनी टीका केल्या. जाऊन लय झाले काही गावात. या योजनेला बऱ्याच विरोधकांनी टीका केल्या आणि टीका केल्यानंतर सांगितलं गेलं आता काय पाय पाय येणार आहे. चुकीचं नव्हतं लोकांचं, लोकांचंही बरोबर होतं, कारण एवढ्या वेळेला फसवलंय हे बी बाबा येणार आणि फसवूनच जाणार. पण बंधूनो, मला परत तुमच्याकडे यायचं आहे. मी फसवं कधी समाधान आवताडे कधी करणार नाही, कधी बोलणार नाही. जे होतंय ते होतंय म्हणून सांगणार आणि जे होत नाही ते अजिबात होत नाही म्हणून सांगणार. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आज बऱ्याचशा गोष्टीचा उहापोह करताना आपल्याला या ठिकाणी सबस्टेशनच्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा आपल्या लोकांचं, आमच्या सहकाऱ्यांचं मला सकाळी कधी फोन यायचं, कधी रात्री यायचं, कधी दुपारी यायचं, दादा आपल्या गावाला आठ तास लाईट मिळत नाही. आता मिळते महाराज? तर दिवसा आठ तास लाईट आहे का? माग हाय म्हणते, नाही म्हणतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं स्वप्न आहे सर्व शेतकऱ्यांना दिवसा आठ तास वीज मिळाली पाहिजे. याकरता आता सध्या बरीचशी कामं चालू आहेत. आता काही गावांना आठ तास वीज मिळत नाही, काही गावांना आठ तास, निम्म्यापेक्षा जास्त गावांना आठ तास वीज मिळायला चालू आहे, दिवसा वीज मिळायला लागली आहे. आता काही गावांना मिळत नाही, परंतु आपला आंधळगाव सबस्टेशनवर नाही ना इथलं, तर आंधळगाव सबस्टेशनची सुद्धा परवा काही लोक आली होती. तर आल्यानंतर म्हणजे अकोल्याची शेलेवाडी या भागातली लोक सगळे आल्यानंतर त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांच्या अडचणी सांगितल्यावर मी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना लगेच बोलवलं आणि बोलवल्यानंतर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं इथल्या आंधळगाव सबस्टेशनला जवळजवळ पन्नास एक लाख रुपये खर्च येईल, म्हणजे एक ट्रान्सफॉर्मर आणि आतले सबस्टेशनची काही काम आहे, परंतु माझ्याकडे निधी नव्हता. मी लगेच पालकमंत्र्याला फोन केला आणि पालकमंत्र्याला सांगितलं की काही करून आम्हाला पन्नास लाख रुपये द्यावे लागतील, जेणेकरून आंधळगाव सबस्टेशनवर जे गावं आधारित आहे ते आता साडे अठरा लाख रुपये फक्त ट्रान्सफॉर्मर तुम्हाला दिला की बसलान चालू झाला तर तुमचे आठ तास दिवसा वीज ही कंटिन्यू चालू होणार आहे. त्यामुळं आता त्याचंही काम, त्याला पैसे आपण वितरित केलेले आहेत, त्याचं थोड्या दिवसातच त्या ठिकाणी तो ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनची कामं आपण पन्नास लाख रुपये त्याला दिलेले आहेत. लवकरात लवकर त्याचं काम पूर्ण करून दिवसा आठ तास लाईट हे आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. आता गावातल्या केबलिंगचं अजून काम झालेलं दिसत नाही, तर तारा तशाच दिसलेल्या. केबलिंगचं सुद्धा काम या काही दिवसात आपल्याला चालू होईल, कारण या तारा बऱ्याचशा जीर्ण झालेल्या आहेत, बऱ्याच वर्षाच्या आहेत. तर हे सुद्धा या निमित्तानं आपण करतोय. शिवाय अतिवृष्टीमध्ये सुद्धा आपल्याला अनुदान मिळण्यासाठी मारापूर मंडळ आपलं बसलं नव्हतं. पाऊस किती होतोय का नव्हतोय ही माहित नाही, पण त्या गावाला मिळालं का आपल्या गावाला मिळालं पाहिजे एवढी भूमिका होती का नव्हती? तर ही भूमिका आपल्या सगळ्यांची होती. परंतु त्या भूमिकेच्या पाठीमागं मी खंबीरपणे होतो आणि मी नुसतं मी असून चालणार नाही, तिथं आपल्याला खंबीरपणे बॉस आहे देवाभाऊ. त्यामुळं आपलं मारापूर मंडळ बसत नव्हतं, परंतु मुख्यमंत्री देवाभावांच्याकडे हे सांगितलं सांगितलं लगेच मारापूर मंडळ विशेष बाब मध्ये घेतलं, आपलं गाव त्याच्यात आहे. साडेपाच कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान देण्याचं शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये केलं. एवढ्यावरच थांबलो नाही, परंतु बी बियाणेसाठी सुद्धा दहा हजार रुपये प्रति हेक्टरी देण्याचं सुद्धा सरकारनं या निमित्तानं देवाभाऊनी केलेलं आहे. आणि नक्कीच या सगळ्या होत असताना सुद्धा अं, आपल्या.